नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी प्रमुख पक्षातील उमेदवार निवडीतील गोंधळ आणि कुचंबना प्रकर्षाने दिसून आली. त्यामुळे राजकीय वर्तुळात मॅच फिक्सिंगच्या चर्चेला उधाण आलं आहे. भाजपने नगराध्यक्षपदासाठी अभय आव्हाड यांना उमेदवारी जाहीर केली, मात्र त्यांच्या कट्टर समर्थकांना तिकीट न मिळाल्याने असंतोष वाढला आहे. दुसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांमध्येही नाराजीचे वातावरण असून त्यांचा निवडणूक निकालांवर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. यंदाच्या निवडणुकीत सर्वच पक्षांना पात्र उमेदवार मिळवण्यासाठी धावपळ करावी लागली. विधानसभा निवडणुकीत भाजपविरोधी काम केलेल्या काही व्यक्तींनाही पक्षाने उमेदवारी दिल्याने चर्चा रंगली. शिवसेना गटाकडून केवळ दोनच उमेदवारांनी अधिकृत अर्ज दाखल केला. आम आदमी पक्षाने प्रचारात आघाडी घेतली होती, मात्र काही निश्चित उमेदवारांनी अर्ज सादर करण्याच्या क्षणी माघार घेतल्याचे सुभाष केकान यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेस नेते ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे यांनी स्वतः रिंगणात उतरून कार्यकर्त्यांना प्रोत्साहन दिले. प्रमुख पक्षांनी उमेदवारांचा तुटवडा भरून काढण्यासाठी काही संस्थातील कर्मचाऱ्यांनाही रिंगणात उतरवले. नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून पंकजा मुंडे आणि आमदार मोनिका राजळे यांच्यात मतभेद झाल्याची चर्चा कार्यकर्त्यात रंगली आहे. अर्ज माघारीची अंतिम मुदत एकवीस नोव्हेंबर असून त्यानंतर चित्र अधिक स्पष्ट होणार आहे. दरम्यान भाजपकडून अभय आव्हाड, मंगल कोकाटे, बजरंग घोडके, शारदा गर्जे, डॉक्टर जगदीश मुने, वर्षा मोरे, बंडूशेठ बोरुडे, सुरेखा गोरे, सुभाष बोरुडे, शीतल लोहिया, अमोल गर्जे, किरण खेडकर, नंदकुमार शेळके, ज्योती पवार, संजय देशमुख, मनीषा उदमले, प्रतीक नांगरे, अर्चना फासे, संदीप काकडे, शारदा हंडाळ, नामदेव लबडे यांची नावे निश्चित झाली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून बंडू पाटील बोरुडे, दीपाली सानप, दत्तात्रय बोरुडे, सतीश एडके, उज्ज्वला पुंड, स्वाती वावरे, सोमनाथ माने, मंगल सोनटक्के, ज्योती बोरुडे, आरती निऱ्हाळी, योगेश रासने, श्रुती तरवडे, युसुफ शेख, किरण पालवे, सारिका दहिफळे, जयश्री देवेकर, आनंद सानप, वंदना टेके, देवा पवार, रेखा हंडाळ, सविता भापकर यांनी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय भागवत, शीला ढाकणे, दत्तात्रय पवार, आकाश काळोखे, सोनाली तुपे, मीना चव्हाण, राजेंद्र बुरुडे, मनीषा वारे, पांडुरंग चव्हाण, अंजली भंग, लाला शेख, मनीषा मेहुणे, सुरेश कुलथे, शुभम दहिफळे, ज्योती जाधव, जिजाबाई वाघमारे, सुरेश हुलजुते, अरविंद वारे, अपर्णा बोरुडे, सरस्वती जेधे, भाऊसाहेब धस यांनी उमेदवारी सादर केली आहे. उबाठा शिवसेना गटाकडून सोमनाथ अरुण बोरुडे आणि मनीषा सोमनाथ बोरुडे तर आम आदमी पक्षाकडून नागेश लोटके आणि शमाली पठाण यांनी अर्ज दाखल केले आहेत. भाजपाचे नगरसेवक रामनाथ बंग यांना उमेदवारी नाकारल्याने त्यांनी व पत्नीने प्रभाग पाच मधून अपक्ष अर्ज दाखल केला. मीना चव्हाण आणि पांडुरंग चव्हाण या दोघांना राष्ट्रवादी गटाकडून उमेदवारी मिळाली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.